नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, चक्क 500 रुपयांनी वाढले कापसाचे दर, मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. आपली बातमी आपल्या वेबसाईटवर. शेतकरी मित्रांनो, पुढील 8 दिवसात कापसाचे दर 9000 होणार. पहा आजचा आंतरराष्ट्रीय कापसाचा बाजारभाव. कापसाची आवक घटल्यामुळे कापसाच्या दरात चांगलाच परिणाम झालेला आहे. कारण पुढील 8 दिवसांमध्ये कापसाचे दर कसे राहणार हे तज्ज्ञांनी या पोस्टद्वारे सांगण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना यावर्षी त्यांच्या कापूस पिकाला चांगला दर मिळाला आहे. अनेक बाजारात भाव प्रति क्विंटल 8000 रुपयांच्या पुढे गेले आहेत. नांदेडमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये APMC कापसाला प्रति क्विंटल 8100 रुपये ते 8500 रुपये दर मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, हळूहळू जे कापसाचे भाव आहे ते वाढत आहे, पण हे भाव तेव्हा वाढायला पाहिजे होते ज्यावेळेस आपले शेतकरी मित्र, शेतकरी बांधव यांच्याजवळ कापूस होता आणि जानेवारीपर्यंत, फेब्रुवारीपर्यंत त्यांनी तो साठवून ठेवला होता कसा बसा. त्यानंतर त्यांना जास्त दिवस ठेवणे शक्य नव्हतं, कारण की प्रत्येकाला पैशाच्या अडचणी असतात. त्यामुळे त्यांनी तेव्हाच विकला ज्यावेळेस ते भाव कमी होता. काही हरकत नाही, अजूनही ज्यांच्याजवळ राहिलेला आहे त्यांना थोडासा भाव वाढून भेटतोय. बीडमध्ये APMC कापसाचे दर 8000 ते 8400 रुपये प्रति क्विंटल नोंदवले गेले आहे. विदर्भातील यवतमाळमध्ये कापसाचे भाव 8000 ते 8700 रुपये प्रति क्विंटल या श्रेणीत आहे. जळगावातील शेतकऱ्यांना स्थानिक मार्केट यार्डात 7800 ते 8500 रुपये मिळाले. औरंगाबाद, परभणी, लातूर, बुलढाणा इत्यादी कापूस उत्पादक जिल्ह्यामध्येही भाव असेच चढे राहिले. शेतकरी मित्रांनो, हळूहळू हे भाव वाढतील आणि आता मार्च महिना आहे, एप्रिलपर्यंत सर्व भाव जे आहेत ते कितीपर्यंत जातील, काय जातील आता ते आपल्याला पुढे कळलंच. तशी जशी अपडेट येईल तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहील. तरी पण जे शेतकरी बांधवांनी आज आतापर्यंत जो कापूस ठेवलेला आहे त्यांनी कापूस बाजारभाव तसेच मार्केटचा आढावा घेऊन आपला कापूस विकावा. भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.